आगामी येणारे सण गुढीपाडवा रमजान ईद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने कायदा व कामी परिमंडळ दोन अंतर्गत अवैध शस्त्रात शोध मोहीम सुरू करण्यात आलेली आहे सदर मोहीम ही कालपासून सुरू करण्यात आलेली आहे याच्यामध्ये रेकॉर्डवरचे असणारे आर्म्स अंतर्गत गुन्हे दाखल असणाऱ्या आरोपींची यादी तयार करण्यात आलेली आहे सदर आरोपींच्या घरझडत्या घेऊन त्यांच्यामध्ये काही अवैध शस्त्र साठे आहेत का याचा शोध घेण्यात येणार आहे सदर कारवाई करण्याबाबतचे आदेश सर्व सिनियर पी आय तसेच ए सी पी यांना देण्यात आलेले आहेत नागरिकांना यामार्फत आवाहन करण्यात येत आहे की जर त्यांना कुठल्याही प्रकारे अवैध शस्त्रसाठ्या किंवा अवैध शस्त्र बाळगणाऱ्या व्यक्ती जर मिळून आल्या तर त्याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला द्यावी की जेणेकरून आम्हाला पुढील कारवाई करण्यात सुलभता येईल अशा नागरिकांचे नाव हे गुप्त ठेवण्यात येणार आहे सदर कारवाई ही पुढील एक महिना चालू राहणार आहे